नमस्कार, news eighteen लोकलच्या डेली Weather Update या सेगमेंटमध्ये मी नारायण काळे आपलं स्वागत करतो. राज्यामध्ये मागील दोन ते तीन दिवसांपासून मान्सून पूर्व सरी कोसळत असून पुढील चार ते पाच दिवस राज्याच्या विविध जिल्ह्यांमध्ये मान्सून पूर्व पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. दक्षिण कोकण, दक्षिण मध्य महाराष्ट्रात मध्यम ते जोरदार पावसाचा इशारा हवामान विभागाने दिला आहे. तर मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातील बहुतांश जिल्ह्यांमध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. मुंबईमध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो अशी शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. तर सगळ्यांनाच उत्सुकता असलेला मान्सून हा दक्षिण गोव्यामध्ये दाखल झाला असून पुढील तीन ते चार दिवसांमध्ये तो मुंबईसह महाराष्ट्रात येऊ शकतो. सहा जून रोजी राज्यातील हवामानाची स्थिती काय राहील पाहूयात. सुरुवात करूया राज्याची राजधानी असलेल्या मुंबईपासून. मुंबईमध्ये सहा जून रोजी पस्तीस अंश सेल्सिअस एवढं कमाल तर एकोणतीस अंश सेल्सिअस एवढं किमान तापमान राहू शकतं. तर मुंबईमध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाचा इशारा देखील हवामान विभागाने दिला आहे. पुण्यामध्ये देखील पुढील चार ते पाच दिवस मध्यम ते जोरदार पाऊस होणार असल्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. पुण्याबरोबरच पश्चिम महाराष्ट्रातील सातारा, सांगली, कोल्हापूर या जिल्ह्यांमध्ये देखील अवकाळी पावसाचा तडाखा बसू शकतो. मुंबई आणि पश्चिम महाराष्ट्रानंतर आता येऊयात मराठवाड्याकडे. मराठवाड्यातील सर्व जिल्ह्यांमध्ये मान्सूनपूर्व पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भातील बहुतांश जिल्ह्यांमध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आणि तीस ते चाळीस किमी वेगाने वारे वाहू शकतात अशी देखील शक्यता आहे. दरम्यान राज्याच्या विविध जिल्ह्यांमध्ये मान्सूनपूर्व पाऊस होत असल्याने तापमानामध्ये देखील कमालीची घट झाली असून बहुतांश शहरांमधील तापमान हे चाळीस अंशांच्या खाली गेलं आहे. राज्यातील सर्वाधिक एक्केचाळीस पॉईंट दोन अंश सेल्सिअस एवढं कमाल तापमान मालेगाव आणि भंडारा येथे नोंदवण्यात आलं, तर सर्वात कमी एकवीस पॉईंट दोन अंश सेल्सिअस एवढं किमान तापमान पुणे इथे नोंदवण्यात आलं. असेच डेली Weather Updates पाहण्यासाठी पाहत रहा local eighteen Marathi.